आपण रोज पाहतो, पोलीस हे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी चोवीस तास तत्पर असतात, जे समाजाच्या सुरक्षेसाठी आणि कल्याणासाठी समर्पित आहे. त्यांचे कार्य अत्यंत महत्त्वाचे असून त्यांच्या या योगदानामुळेच आपण सुरक्षित आणि समाधानी जीवन जगू शकतो. आता आषाढी वारीत सेवा बजावण्यासाठी जाणाऱ्या पोलीस आणि होमगार्ड यांच्यासाठी शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानज्योती सामाजिक बहुउद्देशीय संस्था उमरगा आणि जी के foundation Pune, Kamal Medicare cancer super speciality hospital Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्यासाठी पोलीस ठाणे उमरगा येथे आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार होते, तर उद्घाटक म्हणून डॉक्टर कपिल महाजन, प्रमुख पाहुणे म्हणून युवा सेना विभागीय निरीक्षक किरण गायकवाड आणि ज्ञानज्योती संस्थेच्या अध्यक्षा तथा युवती सेना मराठवाडा निरीक्षक ॲडव्होकेट आकांक्षा ज्ञानराज चौगुले, उमरगा पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, जी के फाउंडेशन प्रमुख मार्गदर्शक सुधीर थोरात, लोहारा सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे, मुरुम सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाले. शिबिरामध्ये शुगर, मधुमेह, कोलेस्ट्रॉल, हृदयासाठी E C G, C B C, B P, डोळे, नेत्र तपासणी आदी तपासण्या अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत करण्यात आल्या. तपासणी अंती जर कोणाला शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास हृदयरोग, सर्व प्रकारचे कॅन्सर, रेडिएशन आणि केमोथेरपी, मोतीबिंदू या सर्व शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. कार्यक्रमास पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी दोनशे तेवीस जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी शिवसेना उमरगा तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, डॉक्टर जय भारत भालके, जी के फाउंडेशनचे गुंडप्पा खडके, पोलीस उपनिरीक्षक पुजारवड, सहाय्यक पोलीस निरीक्षक कन्हेरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भराडे, सचिन जाधव, शहर प्रमुख योगेश सपसाळे, युवा सेना विधानसभा प्रमुख शरद पवार, मीनाक्षीताई दुबे, नाना मदन सुरे, अमर देशटवार, अरुण जगताप, उद्धव मुळे, अमर शिंदे, शहाजी येळीकर, संजय माने, राहुल शिंदे, डॉक्टर फरीद अत्तार, अमर शिरोळे आदी जण उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी अनिशा फुगटे यांनी केले, तर संदीप चौगुले, मनोज जाधव, निरंजन कटके, सूरज कटके आदींनी या शिबिरासाठी परिश्रम घेतले.
ज्ञानज्योती फाउंडेशनतर्फे जी के फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ज्या पद्धतीनं आपला उमरगा, मुरुम आणि लोहारा संबंध पोलिसांचं एक शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. कसं पाहता मॅडम आणि किती आवश्यक आहे असं वाटतं तुम्हाला?
पोलीस अ, कर्मचारी, अधिकारी कायमच तणावाखाली आणि त्यांना असणाऱ्या अ, व्याधीसोबत घेऊन कर्तव्य करत असतात. ट्वेंटी फोर बाय सेवन कायम ड्युटीवर असतात. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नसतो. बऱ्याच वेळा काहीतरी आजाराने त्रास होत असतो, परंतु डॉक्टरांकडे जाण्या इतकाही अ, त्याच्याकडे वेळ नसतो. अशा परिस्थितीमध्ये तो आजारी असेल तर त्याच्या कुटुंबातील लोकसुद्धा त्रस्त असतात. त्यामुळे या परिस्थितीत अ, Gyanjyoti foundation, cancer hospital, G K foundation यांनी जो पुढाकार घेतलेला आहे की पोलिसाला पहिलं रोगमुक्त करावं, पोलिसाला काही आजार असेल तर त्याचं डायग्नोसिस व्हावं, त्याच्या वेगवेगळ्या तपासण्या आणि मोफत उपचार व्हावे. याशिवाय पोलीस कर्मचाऱ्याबरोबर त्याच्या कुटुंबातील लोकांना सुद्धा काही आजार असतील तर त्याची देखील तपासणी या ठिकाणी ठेवलेली आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि कर्मचारी देखील फार चांगला प्रतिसाद देत आहेत. अ, याद्वारे मी या तिन्ही फाउंडेशनचं आभार मानतो. बस एवढंच.
आता अ, भाषणात पण सांगितलं मी की दुर्लक्षिलेला घटक सगळ्यात म्हणजे सध्या पोलीस आहे. चोवीस तास कामात व्यस्त असतात, त्यात आपल्याकडे मनुष्यबळ कमी आहे. तेच लोक रात्री काम करतात, तेच लोक दिवसा काम करतात, बंदोबस्त तेच करतात, ऑफिसवर तेच करतात, गुन्ह्याचे तपास तेच करतात. हे सगळं करत असताना आरोग्याकडे निश्चितच दुर्लक्ष होतं. पण तरीही त्यांचा विचार करण्याची अ, म्हणजे अ, जी हां त्यांचा विचार करण्याची यांना म,
संकल्पना सुचली.
हस- आवश्यकता वाटली, याचं मला खूप छान वाटलं. म्हणजे याच्यामुळे की पोलिसांनी खरंच रोगमुक्त व्हावं, त्यांनी स्वतः पहिल्यांदा मनाने आणि शरीराने निकोप असावं, निरोगी असावं आणि मग अ, समाजाची पण आम्हाला चांगली काळजी घेता येईल. ही संकल्पना मला खरंच खूप मनापासून आवडली, भावली. त्याच्यासाठी मी Gyanjyoti foundation, G K foundation आणि कमल मेडिकेअर यांचे खूप आभार मानते. सर्वांगीण तपासणी होणार आहे, ती पण पोलिसांच्या आणि होमगार्ड्सच्या पण, इव्हन की अ, त्यांच्या घरच्यांची पण, म्हणजे त्यांच्या कुटुंबियांची पण तपासणी मोफत होणार आहे. डोळ्यांची तपासणी आहे, रक्ताच्या तपासण्या आहेत, बी पी आहे, शुगर आहे, इतर अ, काही ज्या म- महागड्या तपासण्या आहेत त्यासुद्धा इथं अ, मोफत केल्या जाणार आहे. इथं जे आजार डिटेक्ट होतील त्याच्यातून ज्या शस्त्रक्रिया केल्या जातील त्यांच्यासाठी सुद्धा हे आमचे अ, काळजी घेणार आहे. तर याच्यासाठी मी या तिन्ही फाउंडेशनचे मनापासून आभार मानते आणि अशा प्रकारचे उपक्रम अ, सर्व ठिकाणी व्हायला पाहिजे.
असं मला वाटतं.
अ, आकांक्षा या की ही नेमकं संकल्पना कशी सुचली आपणास?
आत्ताच मी मगाशी बोलल्याप्रमाणे आणि पी आय मॅडमनी आणि सरांनी पण सांगितल्याप्रमाणे पोलीस हा असा घटक आहे जो की दुर्लक्षित राहिलेला घटक आहे. मग त्यांना कुठेतरी आत्मीयता वाटली ज्ञानज्योती सामाजिक बहुउद्देशीय संस्थेला आणि सोबतच जे के फाउंडेशन आणि कमल मेडिकेअर हॉस्पिटल यांच्या विद्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम अ, आरोग्य शिबिर अ, घेण्याचं ठरवलं. का? कारण चोवीस बाय सेवन जे हे ड्युटी सर्वसामान्यांना कर पुरवतात. त्याचबरोबर आता वारीचा वेळ आहे, म्हणजे सर्व भक्तगण, सगळं महाराष्ट्र विठ्ठल विठ्ठल बोलत आहे, तर यांचीही सेवा सेवा करण्यासाठी हे माऊली जात आहेत. तर या माऊलींच्या आमच्याकडून कुठेतरी छोटेखानी त्यांचं आरोग्य तपासणी व्हावी यासाठी आरोग्य शिबिराचं आम्ही नियोजन केलं होतं.
ओके, धन्यवाद.
Gtv मराठी, जनतेचा बुलंद प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.